आहेत, राजनाथ सिंगजी, बऱ्याच सगळ्या लोकांनी हां आपल्या सोबतच आहेत. आठवले साहेब, आठवले साहेब सोबत शंभर टक्के आहे. तर एकंदरीत आपण सगळ्यांनी या निवडणुकीमध्ये एकत्र येऊन काम केलं. आता एकत्र येऊन केलं काम केलं आता त्याच्यामध्ये काही लोकांनी म्हणा त्याचा अर्थ वेगवेगळा काढला. मोदी साहेब म्हणाले एकत्र या, विकासासाठी एकत्र या. आता लोकांना आवाहन केलं, जसं आम्ही काय त्याच्यामध्ये जातीपाती धर्माचा उल्लेख केला नाही, पण मतदानासाठी एकत्र या, विकासासाठी एकत्र या, या राज्याला पुढे घेऊन जाण्यासाठी एकत्र या, असं आवाहन करणं काय चुकीचं आहे. आणि लोकांनी ते एकत्र येऊन एकजुटीने एकजुटीचं दर्शन या निवडणुकीमध्ये घडवलं आणि मतांची टक्केवारी वाढली, मतदानाची टक्केवारी वाढली, महिलांच्या आमच्या लाडक्या बहिणींच्या टक्केवारी वाढली. आतापर्यंत महिलांचं टक्केवारी कमी असायची पुरुषांपेक्षा, पण यावेळेस ती टक्केवारी जास्त आहे. आणि म्हणून लाडक्या बहिणी आमच्या ज्या आहेत त्या लाडक्या बहिणींनी सावत्र भावांना चांगला जोडा दाखवलेला आहे. आणि आम्ही म्हणायचो ना, खोडा घालणाऱ्यांना जोडा दाखवा. तर एकंदरीत ही निवडणूक जी आहे ही निवडणूक विकासाच्या अजेंड्यावर, कल्याणकारी योजनांच्या ह्याच्यावर आणि जे विचार आहेत, आज आमचे शिवसेना म्हणून बाळासाहेबांचे विचार आहेत, दिघे साहेबांची शिकवण, मोदीजींची जे काही जो त्यांचा सपोर्ट आहे, केंद्राचा सपोर्ट आहे, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या निवडणुकीमध्ये कामी आल्या. शेवटी लोकांना काय पाहिजे? लोकांना शिव्याशाप नको आहे, लोकांना आरोप प्रत्यारोप नको आहे, लोकांना सुडाचं राजकारण नको आहे, लोकांना हवंय डेव्हलपमेंट हवं आहे आणि विकास, विकास आणि विकास यावर आम्ही भर दिला. आणि आज त्यामध्ये किती आरोप केले, खोटे बोला, आपण रेटून बोला. आता आता अजितदादा मगाशी म्हणाले की तुम्ही पण काय काय ते बातम्या अशा सकाळी तर अशा बातम्या चालल्या होत्या की बोला आमचा काय कार्यक्रम होतो का काय,
आमचा करेक्ट कार्यक्रम करायचा चालू होता.
हा. तर याच्यामध्ये खूप चांगलं निर्णय झाला, चांगला एक आपला ऐतिहासिक विजय झालेला आहे आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने आमची जबाबदारी वाढलेली आहे. आता या सगळ्या ज्या काही जे घेतलेले आम्ही निर्णय आहेत, हे आमचा एकही निर्णय कागदावर राहिलेला नाही. मी त्या सगळ्या निर्णयात जाऊ इच्छित नाही, पण एकही निर्णय आम्ही कागदावर ठेवला नाही. कुठली योजना आहे ती कार्यान्वित केली आम्ही आणि त्यामुळे जो लोकांचा विश्वास, शेवटी यापूर्वी देखील आपण पाहिलं की काँग्रेस सरकार ज्या ठिकाणी असतील त्यांनी किंवा महाविकास आघाडी ज्यांनी ज्यांनी काही निर्णय घेतले, काही आश्वासनं दिली ती पाळली नाहीत. आश्वासनं दिली नंतर कर्नाटकमधलंच आश्वासन घ्या, हिमाचलमधलं घ्या, आपल्या राजस्थानमधलं घ्या पूर्वीचं, की त्यामध्ये आश्वासन दिल्यानंतर निवडून आल्यानंतर केंद्राकडे पैसे मागायला लागले, आमच्याकडे पैसे नाही, हमारे पास पैसे नाही है. असं आम्ही केलं नाही. आम्ही जे बोललो, आमची हातपाय पसो काय म्हणतो त्याला, पांघरून पाहून आम्ही हां ते आम्ही अंथरूण पाहून पाय पसरले आणि ज्या योजना आम्ही केल्या या योजनांचं पूर्णपणे त्याच्यामध्ये कुठलीही योजना बंद होणार नाही याची आम्ही काळजी घेतली.
पांघरून पुसून पाय पसरले.
सगळे नियम आम्ही पाळले, सगळ्या आर बी आयच्या केंद्र सरकारच्या गाईडलाईन आम्ही पाळल्या, कुठलंही व्हायोलेशन आम्ही केलं नाही. आर्थिक दृष्टिकोनातून जे जे काही आम्ही नियोजन करायचं ते केलं आणि त्यामुळे त्यांना लोकांनी खोटं ठरवलं. ते आम्हाला म्हणाले तुम्ही लाडकी बहीण योजना देताय, पैसे कुठून आणणार, पैसे कुठून आणणार, हे फसवं आहे. आणि त्यांनीच आमची योजना चोरून नंतर त्यांच्या वचननाम्यामध्ये टाकली, मग तुम्ही कुठून आणणार? म्हणजे लोकांना कळलं की हे फक्त बोलतायत, करणार नाहीत आणि विश्वासाचा भाग आहे. आम्ही दोन अडीच वर्षामध्ये जे करून केलं ते लोकांसमोर आहे. आम्ही कुठलंही काही याच्यामध्ये लपवाछपवी केली नाही. जे आहे ते स्पष्टपणे आम्ही मांडलं लोकांच्या समोर, लोकांच्या दरबारामध्ये आम्ही गेलो आणि लोकांना काम आवडतं, लोकांना विकास पाहिजे, लोकांना कल्याणकारी योजना पाहिजेत, ते आम्ही देण्याचा प्रयत्न केला आणि विकासाकडे या राज्याला नेण्याचा आम्ही प्रयत्न केला. यामध्ये केंद्राचा आम्हाला खूप मोठ्या प्रमाणावर सपोर्ट मिळाला. दहा वर्षामध्ये मी तो आकडा अगोदर पण मी सांगितला होता, मनमोहन सिंग प्रधानमंत्री होते, दहा वर्षात राज्याला त्यांनी दोन लाख कोटी दिले, पण यावेळेस दहा वर्षामध्ये मोदीजींनी दहा लाख कोटी दिले. म्हणजे आताचं नवीन उदाहरण तर शहात्तर हजार कोटी वाढवण बंदर आहे, दिघी बंदर आहे, हे अशी म्हणजे डेव्हलपमेंटसाठी जे आहे, मग ते एअर कनेक्टिव्हिटी असेल, water connectivity, rail connectivity, road connectivity असेल, अनेक प्रकल्पांना जे काही पाण्याची योजना असतील आमच्या, त्या सगळ्याला खूप मोठ्या प्रमाणावर सपोर्ट केला आणि त्यामुळे आम्ही या राज्याला विकासाकडे घेऊन जाऊ शकलो आणि लोकांना कल्याणकारी योजना आम्ही देऊ शकलो. आणि लोकांना आम्ही याच्यामध्ये मतं नाही, आम्ही लोकांची मनं जिंकलेली आहेत. आज लोकांना शेवटी काय विश्वास महत्त्वाचा आहे, विश्वासावर सगळ्या गोष्टी चालतात. तुम्ही काही सांगा आणि नंतर त्या हात वरती करा, अशा प्रकारचं काम आमच्याकडून झालं नाही आणि त्यामुळे आम्ही काम करणारे लोक आहोत, कार्यकर्ते आहोत आणि म्हणून आम्ही ट्वेंटी फोर बाय सेवन काम केलं. जेव्हा जेव्हा शेतकरी अडचणीत आला तेव्हा तेव्हा त्याच्या मागे आम्ही उभं राहिलो, त्याला वाऱ्यावर आम्ही सोडलं नाही.
आणि त्यामुळे जो जो सर्वसामान्य घटक जेव्हा जेव्हा अडचणीत आला त्याच्या मागे आम्ही उभं राहण्याचं काम केलं. त्यामुळे एक प्रकारचं हे सरकार जे आहे, एक पाठीराखं सरकार, एक सरकार जे आहे हे सर्वसामान्याला न्याय देणारं सरकार आहे. जनतेच्या पाठीमागे ताकदीने उभं राहणारं सरकार आहे. जसं आमच्या मागे केंद्र सरकार ताकदीने उभं राहतं राहिलं, तसं आम्ही जनतेच्या मागे उभे राहिलो आणि म्हणूनच आम्हाला हा असा प्रचंड दैदिप्यमान हा विजय मिळालेला आहे. आणि आम्ही या विजयाचं श्रेय जे आहे आमच्या मतदारांना देतो, जनतेला देतो. जे आमचे महायुतीचे सर्व कार्यकर्ते आहेत त्यांनी मेहनत घेतली आहे त्या सगळ्यांना देतो. आणि म्हणूनच यापुढे ज्या जे काही काम आहे या जनतेच्या हितासाठी करणं एवढंच आमची जबाबदारी आहे. त्यामुळे पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्या पत्रकारांना मनापासून धन्यवाद देतो, आपलेही आभार मानतो. आणि आता इथून पुढे तुम्ही खऱ्या चांगल्या बातम्या दिल्या तर तुमचा टी आर पी वाढत जाईल. आमचे प्रकल्प जे आम्ही सुरू केलेत त्याच्या बातम्या द्या, लोकांच्या फायद्याचे जे प्रकल्प आहेत त्याच्या बातम्या द्या.
देवेंद्र जी,
वाचाळवीरांच्या बातम्या देऊ नका.
देवेंद्र जी, एक सवाल ये है कि महाराष्ट्र में पिछले कुछ समय से जाति जाति में लगातार एक दंगा फैलाने की कोशिश हो रही थी, क्या स्थिर सरकार को लेकर कि मैंडेट है क्या? दूसरा, वोट जिहाद शब्द आपने इस्तेमाल किया था, इस बार भी ऐसी कोशिश कई जगहों पर हुई थी, तो उसको कैसा जवाब?
मुझे ऐसा लगता है कि प्रधानमंत्री जी ने एक जो नारा दिया था, एक है तो सेफ है, सब समाज को साथ में लाने वाली जो बात प्रधानमंत्री जी ने कही थी, महाराष्ट्र के लोगों ने उसको रिस्पॉन्ड किया है और महाराष्ट्र के सभी समाजों ने एक साथ मिलकर एक बड़ा मैंडेट हमको दिया है. मुझे लगता है कि आज निश्चित रूप से जो लोग तुष्टिकरण की राजनीति करना चाहते थे, जो डिविजिव पॉलिटिक्स करना चाहते थे, उनको करारा जवाब जनता ने ही दिया है और प्रधानमंत्री जी की बात को लोगों ने यहाँ पर एक्सेप्ट किया.
एकनाथ जी और अजित पवार जी, आप दोनों से ये सवाल है, आप दोनों से ये सवाल है, एन सी पी और शिवसेना, आप दोनों को लेकर ये आरोप लग रहे थे बार बार, आप दोनों के लिए साथ की लड़ाई थी.
नहीं क्या
शिवांगी ठाकुर फ्रॉम जी न्यूज, एकनाथ जी और अजित पवार जी की नकली है, नकली है. क्या आपको लगता है आज के बाद ये आरोप अब जनता ने जवाब दे दिया है, आपकी ओर से क्या जवाब दिया जाएगा? क्योंकि असली और नकली का फैसला जनता कर चुकी है.
जनता ने दिखाया ना अभी, अभी आपने पहले ही बोल दिया ना.
नहीं नहीं, आपकी ओर से जानना चाहते हैं क्योंकि देखिए बार बार ये कहा जा रहा था.
नहीं देखिए, जनता ने आज बता दिया है, असली नकली में मैं जाऊंगा नहीं, लेकिन बाला साहब ठाकरे जी की विचारधारा वाली जो शिवसेना है, शिवसेना भाजपा की गठबंधन वाली जो शिवसेना है, एक विचारधारा वाली शिवसेना आज लोगों ने तय कर लिया है कौन है, मैंडेट दिया है लोगों ने.
आज अभी तो मुझे लगता है वो तो अभी उनको तो हम कैसे रोकेंगे, वो तो और कुछ ना कुछ बोलते रहेंगे, लेकिन जनता की अदालत में जाने के बाद उनको भी दिखाया है और हमें भी दिखाया है।
पूरा ठीकरा फोड़ा गया।
ई वी एम का देखो, अभी झारखंड में ई वी एम अच्छा है क्या? झारखंड में, कर्नाटक में ई वी एम अच्छा था? जब भी अभी वो लोग पहले जब जीतने के बाद बोलते ई वी एम अच्छा है, इलेक्शन कमिश्नर अच्छा है, वो लोग तो सुप्रीम कोर्ट तक तो उनको सलाह मशवरा देते हैं उनको। वो जो यंत्रणा उनके बाजू से मतलब उनके फेवर में रिजल्ट आते अच्छी है। अभी तो वोटर या लिस्ट पे भी उन्होंने ऑब्जेक्शन लिया था, तो जब हार जाते हैं तो बोलते हैं ये यंत्रणा खराब है, जीतते हैं तो बोलते हैं अच्छा है। ऐसा कैसा है?
आत्मचिंतन करण्याची गरज आहे.
देवेंद्र जी, विपक्ष के पास विपक्ष नेता लाने जितनी भी सीटें नहीं आई हैं, विपक्ष के पास विपक्ष नेता लाने जितनी भी सीटें नहीं आई हैं।
शिवसेनेला आत्मचिंतन करण्याची गरज आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला.
तो यही तो देखिए, यही तो मैं बता रहा हूँ कि जनता ने पूरी तरह, मैंने पहले भी कहा था कि पूरी तरह थम्पिंग मेजोरिटी मिलेगी, ये पूरा लैंडस्लाइड विक्ट्री है ये पूरी तरह। अभी ये जनता ने जनता ने
प्रचार में लगातार आपकी तरफ से मुख्यमंत्री,
जनता ने भरपूर भरपूर दिया है, अभी उनको उनकी जगह दिखाई है।
आप लोग कह रहे थे कि चुनाव प्रचार में हम सी एम की रेस में नहीं है, अब सिर्फ एक ही मुख्यमंत्री बनने वाला है, ऐसे में आप तीनों में कुर्बानी कौन देगा, इसको लेकर थोड़ा बताइए.
अरे भैया, अभी हम लोग अभी तो आंकड़े भी आने के अभी चालू है ना काउंटिंग, काउंटिंग चालू है। अभी होने के बाद हम हमारी तीनों पार्टियां बैठेगी, हमारे जैस, जैसे आपको बताते हैं, जैसे हमने सीटों का बंटवारा हुआ, हमें कोई मतभेद हमारे में नहीं थे, आज भी कोई मतभेद नहीं है। हम हमारे वरिष्ठ और हम लोग बैठकर उसके ऊपर निर्णय लेंगे।
कुर्बानी देने के लिए तैयार है यहाँ से कुर्बानी देने
सिर्फ तीन दिन बचे हैं नई सरकार को लेकर के, तो क्या कब तक दावा पेश करेंगे गवर्नर के पास? दादा कब तक दादा कब तक दावा पेश करेंगे गवर्नर के पास?
अरे आम्ही करू ना ना
क्योंकि अब छब्बीस तारीख जो है वो डेट पिछली बार हुआ था, पांच साल पूरा होगा।
समय पे सब बराबर होगा।
अरे पहले तो तीनों पार्टियां अपना अपना नेता चुनती है. अभी रिजल्ट ही आने का है. रिजल्ट आने के बाद सारे एम एल एस को बुलाना पड़ता है, अपने अपनी पार्टी का नेता चुनते हैं, उसके बाद ये प्रक्रिया होती है.
रिजल्ट आने का है।
आप बिल्कुल चिंता मत करिए, तीनों पार्टियां साथ में बैठकर और आठवले जी का भी मशवरा हम लेंगे और इसका निर्णय करेंगे.
हाँ।
लेकिन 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 महाविकास आघाड़ी के होटलों का क्या? महाविकास आघाड़ी ने दादा तीन होटल बुक किए थे कि वहां पर एम एल ए को रखा जाएगा और
तो, तो ये जनता ने तय किया है ना, जनता ने इतना भरोसा दिखाया है, अभी हमारी जिम्मेदारी बढ़ गई है.
पर एक एक कमेंट दादा.
हाँ, तो फिर वही तो पब्लिक जनता ने दिखा दिया है, जनता ने पूरा विश्वास दिखाया, तो हम पूरे विश्वास के साथ अभी काम करेंगे.
सी एम साहब, तीन होटल महाविकास आघाड़ी ने बुक किए थे, कल से तीन होटल महाविकास आघाड़ी ने बुक किए थे और कल रात में तीन बार मीटिंग हुई कि यहाँ पर
हमने एक भी मीटिंग नहीं करी थी, हम लोग शांत बैठे थे.
हमने मीटिंग भी नहीं करी थी और होटल भी बुक नहीं किया था, क्योंकि हमें मालूम था थम्पिंग मेजोरिटी मिलने वाली है, इसलिए हम बुक करें.
और उनके आवश्यकता पड़े तो उनके होटल हम मांग लेंगे.
उनकी बुकिंग हम ले लेंगे.
झालाय.
नाही, बरेचसे झालेत ना.
काउंटिंग.
काँग्रेसचे मोठे बाळासाहेब थोरात आणि काय काय पृथ्वीराज चव्हाण, बहुत बहुत से लोगों का हुआ है.
चालू आहे.
डिक्लेअर.
हा.
लोकांच्या मनातला निकाल नाहीये, बॅलेटवर निवडणुका घ्यायला हव्या.
म-
संजय राऊतची बडबड आहे, त्याच्यामध्ये
अरे भाई, छोड़ो.
चला, आता आता दोन प्रश्न मराठीत घेऊ. आपण महाराष्ट्रात बसलोय आणि मग संपू.
संपला. संपा.
दोन प्रश्न मराठीत, मराठी मराठी.
अरे जाने दो ना संजय, एक ही सवाल है क्या? आपका सवाल खत्म हुआ? सवाल खत्म?
असं म्हणतायत की बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या, ईव्हीएमचा निर्णय माहीत नाही, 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 मान्य नाही.
पुन्हा एकदा तुम्हाला विचारतो, संजय राऊत कोण?
जाऊ दे ना.
एम ई व्ही एमचा निर्णय मान्य आहे, मान्य आहे, मान्य आहे.
चला.